हम सब गिरणी कामगार, गिरणी कामगार गिरणी कामगार
एक है. जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
गिरणी कामगार
जिंदाबाद, जिंदाबाद.
गिरणी कामगार
जिंदाबाद, जिंदाबाद.
गिरणी कामगार
जिंदाबाद, जिंदाबाद.
संकुल एकता समितीचा अरे भीक नको, भीक नको, अरे भीक नको. अरे कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आमचा मेंटेनन्स माफ, मेंटेनन्स माफ, मेंटेनन्स माफ. फसवलं रे फसवलं, फसवलं रे फसवलं. भीक नको, भीक नको. कोण म्हणतो देणार नाही? खरं तर महाराष्ट्र शासनाने गिरणी कामगारांना जी घरं दिली, त्यामध्ये ज्यांना मुंबईमध्ये घरं भेटली त्यांच्यासाठी ती योजना तुर्तास होती, होती होती. तर ज्यांना मुंबईच्या बाहेर घर देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केला, त्यातला पायलट प्रोजेक्ट पहिल्यांदा पूर्ण पाहिलं जातं. तर त्या चक्क महाराष्ट्र शासनाने फसवलेलं आहे. कारण ही ठिकाणी म्हाडाला घरं दिली. त्या ठिकाणी 160 दोन घरं 6 लाखाला शासनाने भाडा म्हणतो 5,500 रुपये असं शक्य आहे? मुंबईच्या भावामध्ये असलेल्या घरांना 4,500 रुपये मेंटेनन्स देणं शक्य नाही आहे. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र शासनाने आम्हाला मुंबईच्या बाहेर जर नेलं, परंतु ही घरं देऊन आम्हाला फसवलेलं आहे. बिचारा गरीब पीडित कामगारांनी 4 लाख रुपये त्यावेळेला किंमत भरली, त्यावेळेला लोन काढलं, कर्ज काढलं, लोकांकडून उसने पैसे घेतले, प्रॉपर्टी विकली आणि ती घरं समाधानासाठी विकत घेतली होती. पण आज हे गिरणी कामगार त्रस्त झालेले आहेत. एवढा मोठा मेंटेनन्स भरण्यासाठी कुठल्याच गिरणी कामगारांची त्या ठिकाणी अवस्था नाही आहे. आणि याचा अर्थ असा आहे की गिरणी कामगारांनी त्यावेळेला शासनाकडे मागणी केली, आपण विचार करा, तर हे महाराष्ट्र शासन करत नाहीये, करत नाहीये.
जागा सोडली नाही.
हात वर केले,
आपल्या
म्हाडा
या ठिकाणी
फसवलेलं आहे.
पदाधिकारी त्यांच्या चालू आहे.
येणार आहे. आमची अशी मागणी आहे की जर का असेल,
कृपया कोणी जागा सोडू नका.
महाराष्ट्र
5 मिनिटात आपण तुमचा कार्यक्रम सुरू होईल.
आहे शासनाकडे करावी, कुठल्याही परिस्थितीमध्ये करावी. आणि ज्या भरावं लागणार आहे, नवीन लोक आता आलेले आहेत, त्यांचा मेंटेनन्स असं.
मानक केलेली आहे. मग हे संकुल आहे. आता 900 ते 950 लोकांनी ताबा प्रक्रिया पूर्ण केली, परंतु आता तिची दुरावस्था पाहता त्या ठिकाणी फक्त 50 ते 100 कोटी फक्त आहेत. मुळात त्या ठिकाणी भाडोत्री देखील मिळत नाही. त्यांचं भाडं मिळाला तर भाडं देतात, पण त्याच्यापेक्षा दीडपट तर भाड्याचा मेंटेनन्स आहे. लोक अक्षरशः कंटाळतात भाड्यापासून. त्यामुळे आम्ही शासनाकडे ही मागणी केलेली आहे, मागणी केलेली आहे की आपण आम्हाला भेट द्या, आमच्या मागण्या मान्य करा, तरच ते संकुलामध्ये राहण्याचा आम्हाला आनंद घेता येईल, अन्यथा शासनाकडे भूमिका
शासनाने जर निर्णय घेण्याची याच्यावरती तर आम्ही एकता समिती सर्वजण आम्ही कोर्टाचा दरवाजा तोडणार नाही. कोर्टाकडे आम्ही आमचा न्याय आणि हक्क मागणार. माझी शासनाला विनंती आहे की जो मेंटेनन्स तुम्ही आम्हाला मारले आमच्या तो आम्हाला तुमच्या भाडे स्वरूपात तरी दिला आमच्या त्याबद्दल आम्ही स्वीकारायला तयार आहे. जो तुम्ही आम्हाला 5,500 6,500 हजार रुपये तुम्ही मंथली मारताय आमच्याकडे, तो आम्हाला तुम्ही वापरा. आमचा त्याच्यावरच नाही आमच्याकडे. तुम्ही पुढे पण तो तुम्ही घ्या आणि ते 5,500 ते 6,000 तुम्ही आम्हाला द्या, महिना आम्हाला द्या, आम्ही ते घ्यायला तयार आहे, आम्ही भाड्याला तयार नाही.